लाईव्हवर. हो, जास्त मी लाईव्ह केले नाही. आता म्हणलं निवांत आहे, माहेरला आले तर करावं म्हणून लाईव्ह चालू. तुम्ही आला त्याच्यामुळे धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
कुठे? हं?
जेवण झालं का नाही तुमचं? एन्जॉय. झाड आहेत आमच्या मम्मीच्या इकडं. शेतातच आहेत आम्ही, त्याच्यामुळं काय.
बघा गेला असला.
बघा, हे असं घर आहे इथं. इकडं लिंबाचं ते मोठं झाड आहे, तिकडं गोट आहे, तिकडं पण कूलर ती लावलेलं आहे आणि गोट्यात आधीच गार असतं वातावरण, माहितीच आहे.
दुसरा हप्ता घरातलं दुकानातलं.
तिकडं बांधाला झाड आहेत आंब्याचं, जांभळीचं.
आता एक कार्यक्रम
आता रामफळाच्या झाडाखाली बसली बघा. रामफळाचं झाड पण किती मोठं आहे.
जमला होता.
सगळ्या प्रकारची फळांची झाड आहेत माझ्या माहेरला.
इकडे ये बाहेर कोणी. या.
आंबा, पेरू, चिक्कू, जांभळ आणि नारळ, काय काय असतंय ते असतंय, सगळं आहे.
सगळं.
शेवटी शेतातली मज्जाच वेगळी असते ना पण, बरोबर का नाही?
आईस्क्रीम कसं खायला बघ.
त्याला लय आवडते आईस्क्रीम. विनूपुरती आण म्हणल्यावर विनूपुरतीच आणली. मी काय मांजरं मारली ती काय तुझी? होय रे.
काय मारले?
नुसतं स्वतःच्या भाच्याचाच लाड करताय, बहिणीचा कोण करायचा हा ना? कसं बसलंय बघा. काय म्हणताय मग अजून, कसे आहात सर्वजण?
म्हणून काय म्हणायचं, आमच्या गावचा यात्रा आहे उद्या भरायला, म्हणून आली म्हणायचं. म्हणून वातावरण दिवस असतं सांगायचं.
आमच्या गावची यात्रा आहे शुक्रवारी, या सर्वजण. सय्यद वरवडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. बकरी खायला या बकरी.
तू कुठं होता?
जर तुम्हाला बकऱ्याचं मटण खायचं असेल तर सय्यद वरवडेला शुक्रवारी या, कारण की प्रत्येकाच्या घरी बकरा असतंय त्या दिवशी.
हं?
आणि आमच्यात पण आहे, आमच्यात पण आलं तर चालेल.
तुला दिन नव्हतं काय करत.
मी झाडे एकदम केली.
हम्म.
मग ती सगळं सांडायला चार तर त्याला, पण चार की त्याला सांडतंय त्यांना. <laughs> कसे आहात तुम्ही? चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
ए, चारू नाही म्हणे.
ए चारू दे रे आवला बाळा. कसे आहात तुम्ही? कुठे आहात?
मग
उंच मग का मी क्लिअर?
हे बाई इथं बसून चार मला चपात्या.
भेड्या चार त्याला.
ये बाळा इकडं.
अरे ऊन आहे तिथं, इथे ये जरा.
अगं नाही सांग.
त्याच्या अंगावर एक चड्डी नाही का, कपडे नाही, ते काय नाही ते.
हा, ये. इथे ए काय नो.
अरे उठ गे.
ये इथं. ये इथं मांडीवर बसून खाऊ आपण. ये.
पण तिथं काय बसला काय कळना, इथे इथं सावलीला बस.
हा. विनू, ये. ये आपल्या
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. कसे आहात तुम्ही? आज खूप दिवसातून लाईव्हला आले.
आला का? किती?
अरे बापरे, मार खाती त्याला सावली.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंट करू शकता तुम्ही.